स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहीम व आशा कार्यबल गटाची तालुकास्तरीय समन्वय सभा संपन्न झाली. 19 जानेवारी रोजी स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान व आशा कार्यबल गटाची तालुकास्तरीय समिती सभा श्रीमती उज्ज्वला ढोले, गटविकास अधिकारी, बाबुळगाव यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सभेमध्ये ग्राम पातळीवर दिनांक 26 जानेवारी रोजी होणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहीमबाबत माहिती द्यावी व कुष्ठरोग आजाराबाबतची प्रतिज्ञा देण्यात यावी. तसेच दिनांक 30 जानेवारी रोजी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कुष्ठरोग निवारण दिन साजरा करण्यात यावा व दिनांक 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी 2026 पर्यंत या पंधरवाड्यात स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत विविध आरोग्य शिक्षणांचे कार्यक्रम राबविण्यात येणार. त्यामध्ये ग्रामसभेमध्ये कुष्ठरोग आजाराबाबत प्रतिज्ञा देण्यात येणार आहे. तसेच पंधरवाडा जनजागृती अभियानांतर्गत शाळेमध्ये प्रार्थनेनंतर कुष्ठरोग बाबत प्रतिज्ञाचे वाचन करण्यात यावे. तसेच शाळेमध्ये नाटक, प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा, कुष्ठरोगावरील गाणी, चित्रकला स्पर्धा, कुष्ठरोगावरील म्हणी, घोषवाक्य इत्यादी कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. तसेच स्थानिक महिला मंडळे व बचत गट, तरुण मंडळे यांच्या सभा घेण्याबाबतचे सभेमध्ये चर्चा करण्यात आली. तसेच दिनांक 22 जानेवारी रोजी या मोहिमेअंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांची तालुकास्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे व खासगी वैद्यकीय व्यावसायिक यांची सुद्धा कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच आशा कार्यबल गटाची सभा घेण्यात आली. या सभेमध्ये रिक्त असणाऱ्या आशांची निवड स्पर्धेची चर्चा करण्यात आली व आशा सेविका यांना ग्राम पातळीवर काम करताना येणाऱ्या अडचणी संबंधित चर्चा करण्यात आली. तसेच आशा सेविका यांना प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरून मेडिकल किटचा पुरवठा करण्यात यावा, अशा सूचना माननीय अध्यक्ष यांनी दिल्या. तसेच समितीचे सदस्य सचिव तथा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संघर्ष राठोड यांनी स्पर्श कुष्ठरोग मोहीमबाबत तसेच आशा कार्यबल गटाची पार्श्वभूमी समजावून सांगितली. या सभेकरिता सदस्य म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्पित भगत, डॉक्टर सुषमा पांडे तसेच सचिन पांढरमिसे, प्रशांत पाटील, आरोग्य विस्तार अधिकारी सचिन पाटील यासह तालुका समूह संघटक, आरोग्य कर्मचारी व गटप्रवर्तक सदस्य उपस्थित होते.